कुंभमेळ्याच्या अगोदर नाशिकमध्ये गोदावरीमध्ये आंघोळ करायचं. जवळपर्यंत GR निघत नाही तोवरपर्यंत त्या ठिकाणी अमर उपोषण करायचं. थोडाफार त्रास झाला असेल किंवा बाकीची गोष्ट, हा माझं वैयक्तिक मत आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे. नाही, तारीख लगेच, वेळ नाही, वेळ नाही. कारण ऐका, ज्यांना शक्य होत नाही, ऐका सांगतो पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, आपण स्वतः, तुम्हाला माझी विनंती आहे, पुढल्या महिन्यात लगेच नाही गेले तुम्ही 4 महिने झालं सातत्यपूर्वक करताय. माझी आपल्याला विनंती आहे, थोडा वेळ 2 वेळ 4 दिवस तुम्ही तिकडे द्या, पूर्ण वेळ आम्हाला त्या ठिकाणी देण्यासाठी तुम्ही 100% प्रयत्न करणं गरजेचं आहे. नाही तर पुन्हा ना मेसेज जाईल की बाबा वेगळेत, की बाबा वेगळेत आणि पाटील साहेब वेगळेत, असली काही भानगड होणार नाही. जवळपास GR निघत नाही हे तुकाराम महाराज आणि पाटील साहेब तुमच्यासोबत असेल, हा माझा शब्द आहे. पण सरकारकडून प्रशासकाकडून जेवढे मंडळी आता इथं आलेत, ज्यांना शक्य झालं नाही, जे इथं येऊ शकत नाहीत, त्याबद्दल मी नाराज होणार नाही. माझं पहिला ऐका सर्वांनी, धुळेने हात वर करा, धुळेने, नाशिकपासून धुळे जवळ आहे, बरोबर? नाशिक, जळगावकर हात वरती करा आणि नंदुरबार, ह्या 4 जिल्ह्यावर मी टार्गेट करतो फक्त. किती? ह्या 4 जिल्ह्यातले मंडळी आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये नाहीत. ह्या 4 जिल्ह्यामधले जे सभासद आहेत, 1500 1500 आकडा प्लस आहे, त्या मंडळीने घेऊन 3000 प्लसमध्ये ते आंदोलन चालू करू. तुम्हाला जर शक्य झालं तर भगवा ड्रेस घालून यायचा. कुंभमेळ्याच्या अगोदर लाखो भाविक, लाखो भाविक, लाखो महाराज त्या कुंभमेळ्यामध्ये आंघोळ करून त्यांचं शरीर पवित्र होतंय, त्यांच्या मागची साडेसाती जाती. मग आम्हीची साडेसाती संपायला त्यामध्ये आंघोळ करून उपोषणाला बसायला काय अडचण आहे? मग ती परवानगी मागू. आचारसंहितेच्या अगोदर करू ना महाराज, नाही लागत. 5 तारखेला आचारसंहिता पुढे आहे, उद्या चालू करू ना आपण आंदोलन. उद्याच्या उद्या मी पाटील साहेब, पण बरोबर आहे का, काय चुकीचं वाटतंय? आणि त्यानंतर जी मला 100% विश्वास आहे पाटील साहेब, पण तुम्ही त्या ठिकाणी असणार, त्यात काही विषयच नाही. फक्त माझी आपल्याला विनंती आहे, माझी कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि एकदा आंदोलन चालू झालं मी माघार घेणार नाही. मी सांगलीमध्ये घेतलं, का घेतलं? विनंतीपूर्वक घेतलं. त्या ठिकाणी जास्त गर्दीची गरज नाही, दिखावा दाखवायची गरज नाही, एका ठिकाणी निवांत बसणे, बरोबर? 26 तारखेला सुट्टी आहे, किती तारखेला? हां, ते 26 तारखेला सुट्टी आहे. मग 26ला घ्यायचं, 27ला घ्यायचं, 28, 29 तारीख नाही, 26, 27, 28 ह्याच्यामध्ये एक तारीख फिक्स या ठिकाणी केली जाईल.
5 तारखेला, 5 तारखेला. हां बोला, हां हां तुम्ही बोला आता.
आता बाबा झालं का तुमचं?
हॅलो
येऊ का?
हॅलो,
हा, त्याच्यासाठीच आता मी बोलणार आहे.
हो बोला. हां तुम्ही बोला. मला
आता सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मला आवाहन करायचंय, एक जण बोलत असताना दुसरा बोलायचा.
हे मान्य आहे का तुम्ही?
आता बाबांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेवर आपलं काय मत आहे एकेकानं मांडा. एक प्रातिनिधिक 5 लोकांनी मांडा.
नाही नाही, तुम्ही मांडा.
ताईला म्हणा, तुमची काही भूमिका आहे का? असणारच ना. तुमची काही भूमिका आहे का?
नाही हो का?
तुमची भूमिका सांगा.
हो, तुम्ही जर म्हणले आत्ता चालत इथून एका शिंदे साहेबाकडे जायचं, दुसऱ्या मिनिटात उठा, तिसऱ्या मिनिटात चला, चौथ्या मिनिटात एक त्या कोपऱ्याला भेटा, एक त्या कोपऱ्याला भेटा, एक त्या कोपऱ्याला भेटा. जायचं का शिंदे साहेबांच्याकडं? ओ जायचं का? जायचं का? चालत जायचं का? एक त्यांना विचारू, एकच मिनिट. ओ आता जर आपण म्हणला, ओ दादा, ताई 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 एक मिनिट, ताई ताई, ओ ताई, जर तुम्ही म्हणला आता चालत जायचं, दुसऱ्या मिनिटात आम्हाला VIP गाडीमध्ये बसवतात दोघांना. ते म्हणतात बाबा तुम्ही जरा तिथं पुढे चला, हे सगळे बाकीची गाडीमध्ये घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला शिंदे साहेबांच्या बंगल्यावर सोडतो. भाद्रासनाने आम्हाला सोडलं, एक कवळी नाक्याला, एक टोल नाक्याला, एक ह्या नाक्याला, रात्री चिगुर गोळा केला, चिगुरा. जायचं का? जायचं का? बोला लवकर. जायचं? हा मग ठरवा आता लगे. हा आता मग घातलं ना आम्हाला गाडीमध्ये. होता का तुम्ही गेल्या वेळेस? होता का गेल्या वेळेस तुम्ही? ओ माऊली बोला, उठा, तोंड उघडा, उघडा. अहो दादा, हे तर कमी आहेत माणसं, हे कमी आहेत, त्याच्यापेक्षा डबल माणसं होती.
अजून 24 घंट्यांची मुदतवाढ मागू पोलीस प्रशासनाकडनं आणि दिली तर बरं आहे. जरांगे पाटलांना कसं काय एका दिवसाची परवानगी दिली, त्यांना कसं काय मुदतवाढ दिली, मग आपल्याला का नाही? हा अन्याय आपल्याला कसं काय अन्याय?
हे जबरदस्त जबरदस्त. काय वाजवा, काय वाजवा, काय वाजवा.
दिलीच पाहिजे 24 घंट्याची अजून.
बेस्ट,
आणि आता इथं 24 घंटे बसतात. बघू बरं पोलीस प्रशासन आपल्यावर अन्याय करतं का काय?
बरोबर आहे.
बघू ये.
मग नाही नाही झालं, बस झालं झालं, बरोबर आता. हो एक मिनिट. हा दादा, ताई, हो ताई एक मिनिट, तुम्ही आता निघाले ना, मग ते नाहीत तिथं. ओके, हो दादा हे घ्या, दादा धरा, thank you.